Kartiki Ekadashi यावर्षी 2 तारखेत विभागून आल्यामुळे व्रताचरणाबाबत भाविकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. त्यासाठीच संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. Kartiki Ekadashi ही 1 नोव्हेंबर रोजी आहे की 2 नोव्हेंबर रोजी, अचूक तिथी काय असेल, व्रताचे नियम काय, व्रताची पारण तिथी काय, तुळशी विवाहाबाबत संपूर्ण मार्गदर्शन. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. वर्षातून येणाऱ्या 24 एकादशींपैकी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला Kartiki Ekadashi किंवा प्रबोधिनी एकादशी असं म्हणतात. या एकादशीचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व सर्वाधिक आहे. याच दिवशी भगवान श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मास समाप्त होतो. या शुभ दिनाचं व्रत म्हणजे उपवास कसे करावे, त्याचे महत्त्व काय आहे आणि व्रताचे पारण कधी करावे म्हणजे उपवास कधी सोडावा, हे व्रत नेमके कधी करावे. तर दिनदर्शिकेनुसार पाहिलं असता 1 नोव्हेंबर रोजी प्रबोधिनी म्हणजे स्मार्त एकादशी आहे आणि 2 नोव्हेंबर रोजी भागवत एकादशी आहे. त्यामुळे व्रताचरण कधी करावं या बाबतीत भाविकांच्या मनात गोंधळच निर्माण झालाय. त्यासाठी स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी यातील फरक जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. मग स्मार्त एकादशी म्हणजे काय, तर दशमी संपून एकादशी सुरू होताना त्या तिथीने सूर्योदय पाहिला नाही, पण तो दिवस नव्या तिथीच्या नावे सुरू झाला असेल तर त्याला स्मार्त तसेच दर्श असा उल्लेख केला जातो. म्हणजे तिथी सुरू झाली पण तिथीशी संबंधित व्रत सूर्योदय पाहिलेल्या दिवशीच करायचे, या संबंधित ती सूचना असते, म्हणून ती स्मार्त एकादशी. शैवपंथीय स्मार्त तिथी पालन करतात तर वैष्णव भागवत तिथीचं पालन करतात. आता भागवत एकादशी म्हणजे काय, तर जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी पाळली जाते. आणि दिनदर्शिकेवर सुद्धा सूर्योदय पाहिलेल्या तिथीवर भागवत धर्माचे ध्वजचिन्ह दिसून येते. भागवत धर्म पाळणारे वारकरी बांधव त्यालाच भागवत एकादशी म्हणतात. वैष्णव उदय तिथी मानतात. स्मार्तवाले जिथून तिथी सुरू झाली ती तिथी मानतात आणि व्रत सुरू करतात. हा तो फरक आहे. आता स्मार्त म्हणजे जे लोक वेदांवर, श्रुती, स्मृती, पुराण यांना प्रमाण मानतात, ज्यांना वैदिक धर्माचं ज्ञान आहे ते स्मार्त एकादशी पाळतात. थोडक्यात काय, तर ऋषी मुनी तसेच कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशी करतात. तर वैष्णव म्हणजे जे विष्णू भक्त आहेत, संसारी आहेत, जे सूर्योदय पाहणारी तिथी ग्राह्य धरतात ते भागवत एकादशीचे व्रत करतात. म्हणून विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णू पूजा करावी, मात्र एकादशी व्रताचं पालन भागवत एकादशीला करावं असं शास्त्र सांगतं.
त्यानुसार 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी म्हणजे प्रबोधिनी एकादशीचं व्रत आचरण केलं पाहिजे असं शास्त्र सांगतं. याच तारखेपासून तुळशी विवाह आणि घरोघरी साखरपुडा, लग्न, मुंज यांसारख्या शुभ कार्याला सुरुवात होईल. यंदा 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर अर्थात त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करता येईल. आता बघूया कार्तिकी एकादशीचं व्रत कसं करावं, त्याची पद्धत काय आहे. तर एकादशीचं व्रत करण्याचे नियम हे दशमी तिथीपासून म्हणजे एक दिवस आधी सुरू होतात आणि द्वादशी तिथीला म्हणजे दुसऱ्या दिवशी पारण केल्यानंतर हे व्रत पूर्ण होतं. आता दशमी तिथीचे नियम असे आहे, एक दिवस आधी दशमी तिथीच्या संध्याकाळपासूनच तामसिक भोजन म्हणजे लसूण, कांदा, मांसाहार यामध्ये नसतो. असं सात्विक जेवण हे दशमीला सूर्यास्तापूर्वीच करावं. रात्री भोजन करू नये. एकादशीच्या व्रताचं पालन करणाऱ्यांनी दशमी तिथीपासूनच ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता या व्रताचे नियम काय आहेत? तर या व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी वेळीच उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावी. हातात पाणी आणि अक्षता घेऊन मी हे व्रत पूर्ण श्रद्धेनं करत आहे, ते निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असा संकल्प करावा. नंतर पूजा करावी. घरात किंवा मंदिरात भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करावी. देवाला पंचामृत व्हावं, ज्यात दूध, दही, तूप, मध, साखर असेल आणि गंगाजलानं स्नान घालावं. देवाला चंदन, हळद, कुंकू, तुळशीची पानं अर्पण करावी. तुळशीची पानं अर्पण करणं हे अनिवार्य मानलं गेलंय. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आता ज्यांना 108 वेळा जप करणं शक्य नसेल त्यांनी निदान 11 वेळा तरी या मंत्राचा जप करावा. कार्तिकी एकादशीची कथा वाचावी, विष्णू सहस्त्रनाम वाचावं किंवा ऐकावे तरी. संध्याकाळी पुन्हा देवाची पूजा करावी आणि तुपाचा दिवा लावावा. तुळशी विवाहाचा कार्यक्रम या दिवशी आवर्जून करावा. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर या दरम्यान आपण कधीही तुळशी विवाह करू शकता. आता एकादशीच्या व्रताचे नियम काय आहेत किंवा उपवास कसा करावा? तर या दिवशी पाणी पिऊन किंवा फलाहार करून उपवास केला जातो. अन्नधान्य म्हणजे ज्यात भात, गहू, डाळी किंवा मीठ नसेल असे पदार्थ घेऊ नयेत. उपवासाच्या आहारात साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे, बटाटे, रताळे, फळं, दूध, दही आणि शेंदा मीठ वापरू शकता. या दिवशी मात्र दिवसभर भगवत चिंतन करावं. आता एकादशीचं व्रत हे द्वादशी तिथीला पारण केल्यानंतरच पूर्ण मानलं जातं. मग उपवास कधी सोडावा? तर पारण नेहमी द्वादशी तिथी संपण्यापूर्वी आणि एकादशी पारण वेळेत करावं लागतं. हे आपण ज्योतिषांच्या सल्ल्यानेही करू शकता. व्रत पारण करण्यासाठीची योग्य वेळ ही 2 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:11 दुपारी 3:23 असणार आहे. पारण करण्यापूर्वी मात्र एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणांना अन्न, धान्य आणि दक्षिणा दान करावी. पारण नेहमी धान्याचे एक कण खाऊन करावे, ज्यामध्ये गहू किंवा तांदळाचा समावेश असू शकतो. प्रथम तुळशीचं पान खाऊन नंतर साधे भोजन, ज्यामध्ये भात किंवा पोळी भाजी करून उपवास सोडला जातो. हे व्रत पूर्ण करून द्वादशीला उपवास सोडावा.
नाहीतर व्रताचे पुण्य मिळत नाही असं शास्त्र सांगतं. आता या विधीनुसार कार्तिकी एकादशीचं व्रत केल्यास भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमीच आपल्यावर राहते असं सांगितलं जातं. आपापल्या प्रथा पद्धतीनुसार आपण कार्तिकी एकादशीचं व्रत करू शकता. आता या दिवशी काय करावं आणि काय करू नये? या दिवशी सात्विक राहावं, सकारात्मक विचार ठेवावे, कुटुंबासोबत पूजा करावी, भक्तिभाव असावा, विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता, रामायण, एकादशीची कथा ऐकावी किंवा वाचावी, प्राणायाम, सूर्यनमस्कार यांसारखे ध्यान योग करावे. एकादशीला तमोगुण वाढवणारे पदार्थ टाळावे आणि कोणाचीही निंदा नालस्ती या दिवशी अजिबात करू नये. Kartiki Ekadashi म्हणजे फक्त उपवास नाही, तर हा आहे आध्यात्मिक आणि सामाजिक उत्सव, ज्याला देव उठणी एकादशी म्हणतात. कारण याच दिवशी भगवान श्री हरिविष्णू योग निद्रेतून जागे होतात. चातुर्मास संपतो आणि लग्न, गृहप्रवेश यांसारख्या शुभकार्यांना सुरुवात होते. या उपवासाचे फायदे बघा. सर्व पापांचा नाश होतो, मन शुद्ध होतं, सुख समृद्धी घरात नांदते, विष्णू भक्तीमुळे आत्म्यालाही मुक्ती मिळते. उपवासाने शरीर डिटॉक्स होतं, मन शांत राहतं. तुळशी पूजा आणि नदी स्नानानं आपण निसर्गाशी जोडले जातो. हा दिवस तुळशी विवाहासाठी खास आहे. या दिवशी तुळशी माता आणि शाळीग्रामाचं लग्न लावून आपण आपल्या कुटुंबात सुख शांती आणतो. त्यामुळे नवविवाहित जोडप्यांना विशेष आशीर्वाद मिळतात. कार्तिकी एकादशीची एक सुंदर कथा ऐकूया. असं म्हणतात की राजा मलयध्वज आणि राणी यांनी कार्तिकी एकादशीचं व्रत ठेवलं, तुळशी पूजा केली आणि तुळशी विवाह केला. त्यांच्या भक्तीनं भगवान श्री हरिविष्णू प्रसन्न झाले आणि त्यांना स्वर्गलोकातच स्थान मिळालं. यामुळे हे कळतं की हे व्रत केवळ आध्यात्मिकच नाही, तर सांसारिक सुखही देतं. दुसरी कथा तुळशी विवाहाशी संबंधित आहे. माता तुळशी ही भगवान श्री हरिविष्णूंची परमभक्त होती. तिने कठोर तप केलं आणि भगवानांनी तिला वरदान दिलं की तिचं विष्णू स्वरूप शाळीग्रामाशी लग्न होईल. म्हणूनच कार्तिकी एकादशीला तुळशी विवाह केला जातो. याने दाम्पत्य जीवनात प्रेम, विश्वास आणि समृद्धी वाढते. तर मंडळी, या कथा ऐकून तुम्हालाही प्रेरणा मिळाली असेल, बरोबर ना? हे व्रत फक्त नियम नाही, तर आपल्या मनाला शुद्ध करणारं, कुटुंबाला जोडणारं व्रत आहे. तर ही होती Kartiki Ekadashi 2025ची संपूर्ण माहिती, ज्यामध्ये उपवास, नियम, महत्त्व आणि मनाला भिडणाऱ्या कथा आपण जाणून घेतल्या. 1 आणि 2 नोव्हेंबरला हे व्रत ठेवा, तुळशी विवाह करा आणि भगवान श्री हरी विष्णूंची कृपा मिळवा. तुमच्या कुटुंबात या व्रताबद्दल आणखी काही प्रथा परंपरा आहेत का? कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, त्यांनाही या उपवासाबद्दल माहिती मिळेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.